सदरक्षणाय खलनिग्रहणाय ह्या त्यांच्या ब्रीद वाक्याप्रमाणे पोलीस डिपार्टमेंटची सेवा त्यांच्या हातून सहा महिने घडलेली आहे. खाडे सरांसारखा एक व्यक्ती, आपल्या भागातला विद्यार्थी, तो मोठा अधिकारी झालाय आणि तो समाजासाठी प्रेरणा ठरतोय. आपण त्यांचं मनोगत या ठिकाणी ऐकलं. मला खरं तर या कार्यक्रमात अश्विनी येणार आहे असं जर म्हटलं असतं तर मी अश्विनीलाच अध्यक्ष करा म्हटलं असतं, कारण मी अश्विनीला आष्टी तालुक्यात सुरेश अण्णा धस यांच्या मार्फत तालुक्यामधल्या दहावी बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराच्या कार्यक्रमाला बोलवलं होतं. अतिशय एका वर्ग एक अधिकाऱ्याचं मनोगत कसं असावं, त्याचा दर्जा कसा असावा, त्याची उंची कशी असावी, याचं एक चांगलं उदाहरण मी अश्विनीच्या रूपाने त्या कार्यक्रमात बघितलं होतं. आजही मी अश्विनीला म्हटलं होतं, अश्विनी की तू काय कर की विद्यार्थी सेंट्रिक बोल, कारण इथं बसलेली जी माणसं आहेत याच्यापैकी नाईन्टी पर्सेंट लोकांना आता मोटिवेशनची गरज नाहीये. उरलेले जे टेन पर्सेंट आहेत त्यांना मोटिवेशनची गरज आहे, कारण सत्कारात एकशे बावन्न लोक मुलांचा सत्कार आहे, पण ते सत्कारार्थी या ठिकाणी एकशे बावन्न पैकी मला वाटतं एक पाच पंचवीसच असतील. त्या सत्कारार्थींचे पालक या ठिकाणी उभे आहेत. मित्रांनो, खरं तर माझं मत आहे, विवेकानंद पतसंस्था ही आपलं सगळ्यांचं कुटुंब आहे. शिक्षक हा समाजामध्ये दीपस्तंभासारखा आहे. आपल्या पतसंस्थेचे होणारे कार्यक्रम, शिक्षकाचे होणारे कार्यक्रम अशा उंचीवरचे असावेत की ते कार्यक्रम पाहून, ते कार्यक्रम ऐकून समाजातल्या सर्व घटकांना असं वाटलं पाहिजे की एखादा गुणगौरवाचा आदर्श कार्यक्रम कसा असतो, आणि याची सगळ्यांची जबाबदारी आपली. मी एकशे बावन्नची नावं फार बारकाईने बघितली,
हां, ते पुरस्कार नाही, शासन दोन हजार तेवीस
पण आता मुलं शिक्षणाच्या ह्याच्यामध्ये कुणी दिल्लीला आहे, मला या ठिकाणी अपेक्षित होतं आपला तालुका शैक्षणिक दृष्ट्या खूप चांगला बदलतोय.
आदर्श शिक्षक पुरस्कार.
मित्रांनो, देशामध्ये वैद्यकीय शिक्षणाच्या बाबतीत बघितलं तर एम्सचं नाव घेतलं जात आहे.
त्यावेळेस मला माहीत झालं होतं. आता याचं कसं आहे, स्वरूप कसं असतं, एक लाख
अभियांत्रिकीच्या तर याच्यामध्ये आपण विचार केला तर I I टीचं नाव घेतलं जात आहे. आष्टीची मुलं स्वातंत्र्याच्या नंतर ह्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये पंच्याहत्तर वर्षामध्ये एम्सला जायला लागली, I I टीजला जायला लागली. हे जर मुलं इथं आज आली असती, मला वाटतं एक शिंदे नावाचे शिक्षक आहेत कड्याला, जिल्हा परिषदेमध्ये शिकलेला मुलगा त्यांचा I I T दिल्लीमध्ये इंजिनिअरिंग करतोय, बीटेक करतोय. तो जर या ठिकाणी आला असता, त्याने जर त्याचं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं असतं तर मग निश्चितपणे त्याच्या मनोगतामधनं ह्या बाकीच्या ज्या नेक्स्ट ॲस्पिरंट्स आहेत ह्या नेक्स्ट ॲस्पिरंटने प्रेरणा घेतली असती. I I टीला लागलेली पोरं या ठिकाणी आली असती, एम्सला लागलेली मुलं आली असती. एक दिवस तुमचा कारण एखादा माणूस मोठा होतो, जसे चार पॅरामीटर खाडे साहेबांनी सांगितले, अश्विनीने दोन तीन पॅरामीटर सांगितले, यांच्यातला कॉमन पॅरामीटर जो आहे तो आहे मोटिवेशन. मग खरी मोटिवेशन कुणाकडनं मिळते? अश्विनी सक्सेस झाली, तिच्याकडनं खरी मोटिवेशन. संतोष खाडे यशस्वी झाले, खरी त्यांची मोटिवेशन. शिंदे पार्थ हा दिल्ली I I टीला गेला, तो बोलला, त्याच्यापासून खरी आहे मोटिवेशन. आमचा चव्हाण एम्स नागपूरला गेला, खरी त्याच्याकडनं मोटिवेशन. अशा जर मोटिवेशनल रोल मॉडेल आपण आपल्या शिक्षकांनी आपल्या पाल्यांसमोर उभा केले तर निश्चितपणे मित्रांनो भविष्यामध्ये याचा आपल्याला फायदा होणार आहे. आपण हजार माणसं आहेत, आज आपण बघतो एकेकाळी आपण आपल्या संस्कृतीचा विचार केला तर भुकेल्या माणसाला पाण्याबरोबर अन्न देणारी आपली संस्कृती. आज बघा ना, काही कार्यक्रम तर मी मित्रांनो असे बघतोय, आता त्याच्यामुळेच मी मारुतीला म्हटलं मारुती अगोदर सत्कार नको करू, अगोदर सगळ्यांचे किमान बोलणे होते, बोलणे होई झाले तर किमान सगळे थांब. बघितलं तर साठ हजाराची इंटेक कॅपॅसिटी आहे, पण त्या साठ हजारामध्ये पण ज्याला मुंबईच्या I I टीला कम्प्युटर सायन्स करायचं असतं तिथं ऑल इंडिया रँक पन्नासच असावी लागते तरच ते कॉलेज मिळतं. मग आपली पोरं तिथं जाण्यासाठी आपण किती दूर आहेत, आता मी कुठे आहे आणि मला कुठं जायचंय याचा दिशा देणारा दीपस्तंभ म्हणून तुम्हाला काम करायचे मित्रांनो. आपल्या मुलांसाठी तर करायचंच करायचंय. आता मी सहज बसल्या बसल्या बघत होतो की काल परवा दिवशी स्कॉलरशिपचा रिझल्ट लागला. स्कॉलरशिप म्हणजे फारच काय जग जिंकल्यातलं हे नाही, पण शालेय स्पर्धा परीक्षा अशा परीक्षा आहेत की ज्या आपल्या मुलांना पंखात बळ देतात, त्याचा कॉन्फिडन्स वाढवतात. बीड जिल्ह्यामध्ये बीडचा विचार केला तर बीडमध्ये सहा मतदारसंघ आहेत. आम्ही गेल्या आठवड्यात बसलो त्याचा डाटा संकलित केला. डाटा पाहिला तर आम्हाला असं चित्र दिसलं की पाच मतदारसंघात पन्नास टक्के विद्यार्थी नाहीत, एकटे साठ टक्के विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक आष्टी आणि पाटोदा आणि शिरूरमध्ये. हे मित्रांनो तुमचं यश आहे. महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे आहेत. जिल्ह्यामध्ये आपण तालुक्याची स्पर्धा करू, पण ज्यावेळेस जिल्ह्या जिल्ह्यांची स्पर्धा केली तर या छत्तीस जिल्ह्यांमधला रेशो असा सांगतो की बीड जिल्हा एक नंबरला, पुणे जिल्हा आहे राज्य यादीमध्ये, दोन नंबरला कोल्हापूर जिल्हा आहे, तीन नंबरला सातारा जिल्हा आहे, चार नंबरला बीड जिल्हा आहे. बीड जिल्हा राज्य गुणवत्ता यादीत सुद्धा मित्रांनो चार नंबरला आहे. कदाचित हा चार नंबरचा जिल्हा तुम्ही असे कार्यक्रम घेतले, विद्यार्थ्यांना प्रबलन दिले, त्यांच्यासमोर रोल मॉडेल मांडले, सातत्यपूर्ण आपण ज्याला म्हणतो कंटिन्युअस त्याच्यामध्ये प्रेरणा देत राहिले, काम करत राहिले, तर येणाऱ्या दोन चार वर्षामध्ये हा आपला आष्टी तालुका निश्चितपणे बीड जिल्हा महाराष्ट्रात शिष्यवृत्तीमध्ये एक नंबरला जावं. बऱ्याच जण आता ह्याचं खंडन करतील की शिष्यवृत्ती म्हणजे सगळं नाही, पण मित्रांनो, मी मी एक खाजगी शाळा चालवतोय. मी काल मला सांगोल्याला उद्या एका कार्यक्रमाला बोलवलंय, तिथल्या त्या जिल्ह्यातल्या गुणवंत मुलांचा सत्कार माझ्या हस्ते ठेवलाय. मी तिथं जायचंय म्हणून राज्याचा डाटा बघत होतो. मी माझ्या शाळेचा डाटा बघितला तर जेवढे राज्य गुणवत्ता यादीत आलेले पोर आहेत त्याच्यापैकी नव्वद टक्के पोरं मेडिकल नाही तर चांगल्या इंजिनिअरिंग कॉलेजला आहेत. हे स्कॉलरशिपमुळे शक्य झालंय मला. आपण सगळ्यांनी मित्रांनो, आणि आता ह्या वर्षी तर गव्हर्नमेंटने असा निर्णय घेतलाय की पुढच्या वर्षीपासून ही शिष्यवृत्तीची परीक्षा चौथी आणि सातवीला आलेली असेल, आणि ज्या वेळेस चौथीला आणि सातवीला ही परीक्षा आलेली असेल त्यावेळेस आपल्या जिल्हा परिषदेच्या शिक्षकांची अजून जास्त जबाबदारी वाढलेली असेल. आणि एकदा का आपण त्याच्यामध्ये जायला लागलो, परिस्थिती बघा, शिक्षकांच्या बदल्या झाल्या. सुरेश अण्णा गेल्या कार्यक्रमामध्ये बदल्यांवर व्यंगात्मक बोलले की म्हटले ही बदली का बदला आहे. वास्तविक जर सगळे शिक्षक बदलायला लागली, कामाचे शिक्षक, मला असं डिस्क्रिमिनेशन नाही करायचं, पण ह्या बदल्यामध्ये मला असं जाणवायला लागलंय की जी खरंच तळमळीने ताकदीने काम करणारे यंग जनरेशन आहे, या यंग जनरेशनवर सेवा कनिष्ठतेमुळं बऱ्यापैकी अन्याय व्हायला लागला. आणि त्यांच्यामधला त्यांच्यामधला शिक्षक कदाचित ह्या बदल्यामुळं शिथिल व्हायला लागलाय काय काय असं वाटतंय. मित्रांनो, नोकऱ्या म्हटलं ह्या गोष्टी आल्याच, कारण माझी सुद्धा आता आंबेजोगाईला बदली झाली, मी ते ऍक्सेप्ट केलेली. आपण कुठेही जा, पण आपण सगळेजण एवढे नशीबवान आहोत. आपण आपल्या घराजवळ राहतोय, सगळ्या गोष्टी करतोय, आपल्या तालुक्याची सेवा करतोय, आपल्या मातृभूमीची सेवा करतोय. आपण सगळ्यांनी मित्रांनो या शिक्षण क्षेत्रासाठी काम जर केलं तर मला वाटत नाही आपल्याला कोण्या संतोष खाडेंना कार्यक्रमाला आणायची गरज. एक दिवस असा यावा, नऊशे सभासदांपैकी कितीतरी सभासदांचे पाल्य आयसरला असावेत, I I S C ला असावेत, एम्सला असावेत, I S officer असावेत, I P S असावेत, I F S R I F S officer असावेत, I R S officer असावेत, डेप्युटी कलेक्टर असावेत. आपल्या किती जणांचे पोर I S आहेत हो? आमचे सभासद नऊशेचे नाही सर, साडेतीन लाखात एकाचा बी नाही. तीन साडेतीन लाखाचा मतदारसंघ आहे रत्नाकर. आता एक I P S officer, मी तर निश्चितपणे ठामपणे सगळ्यासमोर सांगतो, कदाचित अश्विनी पुढच्या वर्षी तूच I S म्हणून या व्यासपीठावर या पोरांचा सत्कार करायला असशील, कारण तुझ्यामध्ये गट्स आहेत, कर. मागच्या ज्या चुका आहेत त्या थोड्याशा दुरुस्त करून ताकदीने लढ आणि ह्या सगळ्या महिलांना, ह्या आमच्या लोकांना प्रेरणा दे. मित्र हो, संस्कृतीने बोलत असताना एक वाक्य वापरलं की तिने सहाशे पुस्तकं वाचली. मी असं एकदा वक्त्याचं ऐकलं होतं, सहाशे पुस्तकं वाचणं जोक नाही, कारण सध्याच्या काळात आपला टाइम सेट, टार्गेट सेट तीस सेकंदाच्या रीलवर झालेला आहे.
एखाद्या दोन मिनिट झालं म्हणजे त्याचा ॲडिक्ट मी पण झालो. मी परवा दिवशी माझ्या शेतात चाललो होतो. मी ठरवलं होतं जाताना की गाडी चालवत असताना मोबाईलला हात नाही लावायचा. मी एवढं मनोमन ठरवलं होतं, पण मला ते जमलंच नाही हो. मला पाच सहा वेळेस मोबाईल हात लावावा लागला, कुणाचा मेसेज आलाय का बघायला. मग अशा पिरियडमध्ये ही संस्कृती सहाशे पुस्तकं जर वाचत असेल तर मला वाटतं या संस्कृतीला भविष्यकाळ हा उज्ज्वल आहे. आणि पुस्तकं वाचणं हे शिक्षकांसाठी तर अतिशय महत्वाचं आहे. आपण एखाद्या ठिकाणी बोलायला उभा राहिलो तर आपल्या बोलण्यामध्ये सुसंगतपणा आहे का, आपण मांडतोय तो कंटेंट शिक्षक म्हणून दर्जेदार आहे का, नसेल तर कदाचित आपलं वाचन कमी पडतं. आपण जर वाचन केलं तर आपलं निश्चितपणे ह्या गोष्टी सुधारतील. मग संस्कृती म्हट वाचलं म्हटल्यानंतर मला बानगुडे पाटलांचं एक वाक्य आठवलं, शिक्षणाने माणसाचं मस्तक सुधारतं आणि मस्तक सुधारलेली माणसं कुणाच्याही समोर नतमस्तक होत नाहीत, कुणाही समोर, म्हणजे ठराविक. मित्रांनो, आपण सगळ्यांनी वाचा. आपला तालुका मोठी धरणं नाहीत, मोठ्या नद्या नाहीत, बागायती क्षेत्र नाही, इंडस्ट्रियल एरिया नाही. आपल्याला सगळ्यांना जगायचं आणि जगवायचं असेल तर दर्जेदार शिक्षण ही एकच गोष्ट आपल्या सगळ्याला टिकवणार आहे. आणि मग ही दर्जेदार शिक्षण देण्याची जिम्मेदारी समाजाने आपल्यावर टाकलेली, आणि मग ही जिम्मेदारी आपण सगळ्यांनी यथार्थपणे पार पाडावी या शुभेच्छासह मी या ठिकाणी थांबतो. येणाऱ्या भविष्यकाळात पतसंस्था आर्थिकदृष्ट्या सक्षमच होणार आहे. पन्नास कोटीच्या ठेवी, कर्ज वाटप भरपूर आहे, शंभर कोटीपर्यंत जाईल. पण मला पतसंस्थेच्या सगळ्या सद-, संचालक मंडळाला मी आवाहन केलं होतं. तसं तर खरं माझा अधिकार आहे, कारण मी अद्यापपर्यंत या पतसंस्थेचा सभासद आहे, थकीत नसलेला. म्हणजे आंबेजोगाईला जरी गेलो तरी नियमित पतसंस्थेचे हप म्हणजे हप्ते, शेअर्स भरणार सभासद आहे. सभासद या नात्याने मला राईट आहे की तुम्हाला काही सूचना करायची संचालक मंडळाला. मी मला अशी एक तुम्हाला सूचना करायची, असे कार्यक्रम तर घेतच जा, पण प्रत्येक कार्यक्रमाला एखादा I S officer मुलांच्या आणणं का अशक्य आहे नितीन तुझ्यासारख्या माणसाला, प्रवीण सारख्या माणसाला एक I S officer आणला पाहिजे आपण. आणि तुम्ही हे तर आणाच आणा, पण आता येणाऱ्या चौथी आणि सातवीच्या स्कॉलरशिपच्या परीक्षा आहेत, काय फरक पडन बरं? दोन तीन स्कॉलरशिपच्या प्रश्नपत्रिकेचा जर खर्च पतसंस्थेने केला तर सगळ्यांनी करा ना. एका परीक्षेचा खर्च मनोज धस म्हणून मी माझ्या पगारातून करतो, दोन तुम्ही करा. कुणाचा वाढदिवस असेल तर त्याला विनंती करू. एखाद्या जिल्हा परिषद सदस्याचा वाढदिवस असल्यानंतर एखादी खेळाची टुर्नामेंट, एखाद्या क्रिकेटच्या टुर्नामेंटचा खर्च आष्टीसारख्या ठिकाणी पाच पाच लाख रुपयाचे बक्षीस ठेवून टुर्नामेंट घेतल्या जातात. पश्चिम महाराष्ट्रात जा बरं, पुणे जिल्ह्याचे एकशे वीस पोरं स्कॉलरशिपला आठवीच्या राज्य यादीत काय आहेत, साताऱ्यात काय आहेत, तिथं ग्रामपंचायत सदस्याचा सरपंचाचा जर वाढदिवस असला ना तर तो वाढदिवसा दिवशी त्या गावातल्या पोरांची स्कॉलरशिपची परीक्षा घेतो. हे वातावरण आपण का नाही करू शकत?
माझे विद्यार्थी, त्या दिवशी मी एका कार्यक्रमाला गेलो होतो दिनेश पोकळे सरांच्या केरोळला. अहो गावातले पोरं एकत्र आली, नुसतं पोकळे सरांनी त्यांना मोटिवेशन दिलं तर पाच दहा लाखाच्या वस्तू ते शाळेला केरोळमध्ये दिल्या. आपण माझ्या विद्यार्थ्यांना कॉल केलं, आपण म्हणू शकतो माझ्या विद्यार्थ्यांना, मित्रांनो तुम्ही काय करा, गावात एक पाच दहा नवोदयच्या परीक्षा घ्या. ग्रामीण भागातली मुलं नवोदयला गेले तर काय फरक पडणार आहे? शहरातल्या मुलांना स्कॉलरशिप बाकीच्यांना आपण ठेवली. तर पतसंस्थेला माझी एक विनंती आहे की आपण जर ह्या स्कॉलरशिपच्या परीक्षा, नितीन तू त्याच्यातला मास्टर आहे आणि मी तू तिथं संचालक झालाय म्हणून अधिकच्या भावनेतून बोललो की तुझ्या मार्फत ही वस्तुस्थिती वास्तवात येईल आणि आपण समाजासाठी काहीतरी करतो, ही भावना समाजात पण जाईल ना. तर आपणा सगळ्यांना विनंती आहे, यापेक्षा अधिकचं न बोलता एक दोन अपेक्षा ठेवल्या, वास्तव परिस्थिती मांडली. जर माझ्या बोलण्यामध्ये जर बो-, स्पष्ट बोलल्याने जर मन दुखावलं असेल तर मी त्यांना, मला त्यांनी माफ करावं अशी मी त्यांना विनंती करतो. मारुती पठाडे सर.